नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना बनवूया आळूच्या पानापासून आपण आळूचे भजी बनवूया. तर इथे मी सहा सात पानं घेतलेत, हे रात्री आणले होते, मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला ना याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचे, जेवढं बारीक होईल तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं. उभं काटूया पहिलं आपण. खूप छान लागतात ही भजी खायला आणि आयुर्वेदिक पण आहे भरपूर. तो साधे सोपे सिंपल रेसिपीमध्ये तुम्हाला सांगते मी झटपट असे. असं बारीक बारीक आपण कट करून घेऊया मस्तपैकी असं. हे पहा छान असं उभं बघा, असं लांबट लांबट झालं. आता आपल्याला ना त्याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. हे पहा असं आपण बारीक बारीक कट करूया. हे बघा छानपैकी असे. आता याच्यात आपण कट करून घेतली भाजी ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यात आपण टाकू चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडं जपून टाका. हाफ चमच हळद टाकायची, एक चम्मच ओवा मी हातावर असा क्रश करून टाकूया. ओव्यामुळे ना खूप छान टेस्ट येतो. आणि चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा. एक वाटी आपण बेसन पीठ घेतले आणि एक चम्मच लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलाय, तो टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. एकदम पाणी टाकू नका, नाही तर पातळ होईल. हे बघा थोडं थोडं असं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी तांदळाचं पीठ नाही वापरलं. तुम्हाला एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी हवे असतील तर तुम्ही एक चम्मच तांदळाचं पीठ टाका. असेही भजी खूप छान होतात हे, न तांदळाचं पीठ नाही टाकलं तरी. आता इथे मला बेसन पीठ थोडं कमी वाटलं म्हणून मी परत दोन चम्मच बेसन पीठ टाकले. व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत. हे बघा, मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झाले. आता हे आपण मिक्स करून असंच व्यवस्थित ना दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवूया. म्हणजे आपलं सोडा ते टाकले ना ते व्यवस्थित असं मॅरिनेट म्हणजे छान पर व्यवस्थित होईल. हे बघा, दहा पंधरा मिनटं झालेत, आपलं पीठ व्यवस्थित मुरलंय. आता आपण चला भजी बनवायला घेऊ. तर आपण कढईत तेल मांडलंय, तेल गरम झालं की अशी छोटी छोटी भजी टाकूया आपण, मस्त बारीक बारीक असे. हे फुलतात थोडं, आपण खायचं सोडा टाकलाय त्यामुळं तर थोडंसं आपल्याला बारीक बारीकच करायचे. जेवढे बसते तेवढे आपण टाकून घेऊया. एक दोन मिनटं जेवढे बसते तेवढे आपण टाकले. एक दोन मिनटानंतर याला पलटी करून घ्यायचं आहे. आता छान लो टू मिडियम गॅसवर ना क्रिस्पी असा गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, मस्त असा कलर यायला लागला याला, छानपैकी असं छान असे एकदम क्रिस्पी झालेत. दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचे, तर जास्त वेळ नाही. चला दोन तीन मिनटं झाले ना, तर आता आपण काढून घेऊया. बघा, पूर्ण आपण काढून घेतले. कारण आपले उरलेले भजी आहेत ना ते पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया फटाफट. हे बघा, पूर्ण भजी आपली तयार झालेत. तर तयार आहेत आपली झटपट अशी आळूच्या पानापासून बनवलेली भजी. आणि हे टमाटे केचप बरोबर एक नंबर लागतात, तुम्ही अशी खाल्ली तरी पण छान लागतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.